जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव ठोंबरे येथे एक नाविन्यपूर्ण उपक्रम तयार करण्यात आलेला आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे वाचन डायरी. वाचन डायरी. विद्यार्थ्यांनी अवांतर वाचन तसेच इतर वाचन जे काही केलेलं आहे त्याची त्यांनी एक डायरी तयार केलेली आहे. त्या डायरीचं नाव आहे वाचन डायरी. सर्वांनी डायऱ्या तयार केल्यात का रे? ठीक आहे, ओके. सुप्रिया, दाखव तुझ्या डायरीमध्ये तू काय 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 लिहिलंस ते. वा, बर. तू पुस्तक वाचलंस काय?
हो सर.
त्या पुस्तकाचं नाव काय सांग बरं तुझ्या.
जीवनाचे शिल्पकार.
वा, छान. भाग्यश्री, तू दाखव तुझ्या डायरीमध्ये काय लिहिलंस. कोणतं पुस्तक वाचलंस बरं तू?
बकुळ फुले.
वा. स्वरांजली, तुझी पण डायरी आहे का?
हो सर.
हां, कोणतं पुस्तक वाचलंस बरं तू?
राजर्षी शाहू छत्रपती.
वा, दाखव बरं त्याचं नाव टाकलंस का? वा, छान. आणखीन वेदिका, तू केलीस का डायरी? कोणतं पुस्तक आहे तुझं बाय? वाच बरं. वा, हे सर्व पुस्तक तुम्ही वाचता का? आणि हे वाचलेले पुस्तकांचे तुम्ही ह्याच्यात नावं लिहिता, आहे की नाही? तुम्हाला पुस्तकं वाचायला आवडतात का? वा. बघा, आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय छान असा उपक्रम तयार केलेला आहे. वाचनाची आवड निर्माण व्हावं यासाठी सर्वांनी वाचन डायरी केलेली आहे. आपण पण तयार करावी. Thank you, धन्यवाद.